आषाढी अमावस्येनिमित्त भाविकांनी घेतले श्रीनाथांचे दर्शन. आषाढ दर्श अमावस्येनिमित्त रविवार दिनांक 4 श्री क्षेत्र वीर, तालुका पुरंदर येथे श्रीनाथ म्हस्कोबा व माता जोगेश्वरी यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. अमावस्येनिमित्त पहाटे 4:30 वाजता पूजा होऊन मुख्य गाभारा बंद करण्यात आला. सकाळी 6 वाजता मुख्य गाभारा दर्शनासाठी खुला करण्यात आला. सकाळपासून देवस्थान ट्रस्ट व भाविकांमध्ये देवाला अभिषेक करण्यात आले. 10 वाजता देवाला भाविकांच्या दहीभाताच्या पूजा बांधण्यात आल्या. दुपारी 12 वाजता दुपारती करून मंदिराचा मुख्य गाभारा बंद करण्यात आला. 1:15 वाजता मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. मंदिरातील दगडी कासवावर दिवसभर सालकरी गोसावी मंडळींचा गोंधळाचा कार्यक्रम सुरू होता. महाप्रसादाचे आयोजन गणपतराव धुमाळ, रामदादा धुमाळ वीर तसेच सुशीलकुमार जाधव परिंचे यांच्या वतीने करण्यात आले होते. देवस्थान ट्रस्टमार्फत भाविकांसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी, लाईट व जनरेटर, दर्शनबारी, 3 ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था, परिसर स्वच्छता, जादा कर्मचारी, स्वयंसेवक आदी सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता शांततेत दर्शन कसे होईल या दृष्टिकोनातून सर्वतोपरी व्यवस्था करण्यात आली होती, असे देवस्थान ट्रस्टचे चेअरमन संतोष बापू धुमाळ यांनी सांगितले आहे. देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष रवींद्र धुमाळ, सचिव अभिजित धुमाळ, खजिनदार अमोल धुमाळ, विश्वस्त बाबूकाका धुमाळ, नामदेव जाधव, दत्तात्रय समगीर, संजय कापरे, राजेंद्र कुरपड आदी यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचा MH माझा चॅनल सबस्क्राईब करा.